नारी जन्माची पुण्याई सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून येई जाई सासरी मी आई. नारी जन्माची पुण्याई सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून येई जाई सासरी मी आई. जन्म घेते का एका घरी, तरी जाते का परक्या घरी, असं दैवते का ग तरी, नारी अभाग्य का होई. नारी जन्माची पुण्याई सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून येई जाई सासरी मी आई. एक क्षणाचे आई बाप, नारी जीवन हा शाप, कुण्या जन्माचे हे पाप, माप करी कुणी नाही. नारी जन्माची पुण्याई सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून येई जाई सासरी मी आई. नाते मायेचे तोडूनी, जावे लागते सोडूनी, नवी नाती ग जोडूनी, सुख संसाराची होई. नारी जन्माची पुण्याई सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून येई जाई सासरी मी आई. हे ईश्वराचं देणं, पती जीवनाचं धन, पोरी तुझे ग जीवन, सोनं आयुष्याचं होई. नारी जन्माची पुण्याई सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून येई जाई सासरी मी आई.